आजच्या भागात आपण बघणार आहोत पार्लेकरांनी सुचवलेले 5 चविष्ट वडापाव. तुम्ही ही फिल्म संपूर्ण बघा आणि तुम्ही राहत असलेल्या एरियात जर असेच उत्तम उत्तम चविष्ट खाद्यपदार्थ मिळत असतील तर आम्हाला नक्की सुचवा. आमचे hemantg हे चॅनल जर तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार, आत्ता मी आलेलो आहे पार्ल्यामध्ये. हे माझ्या मागे दीनानाथ मंगेशकर नाट्यगृह आहे. पार्ल्यातले काही असे वडापाव मी या फिल्ममध्ये दाखवणार आहे की जे टेस्टला खूप चांगले आहेत, पण जे बाबूज वडापाव किंवा इतर काही विदर्भ वडापाव यांना जे वलय आलेलं आहे ते त्या वडापावना नाही आहे. काय होतं की प्रत्येक वेळी दरवेळी सगळ्यांना माहीत असतं बाबू वडापाव, बाबू वडापाव, त्यात हे वडापाव जे चांगले असूनही झाकोळले जातात. त्याकरता तुम्हाला वेगळ्या चवीचे वडापाव दाखवायचा माझा प्रयत्न आहे. ही फिल्म शेवटपर्यंत नक्की बघा आणि हे वडापाव कधी ना कधी नक्की ट्राय करा. तेव्हा सुरुवात करूया आजच्या भागाला.
यहाँ का वडापाव ना बेस्ट है. हम लोग पार्ला में 1.5 साल से खा रहे हैं, लेकिन इसके जैसा टेस्ट मेरे को कहीं और पे नहीं मिल रहा है. जैसे बाबू वडापाव उन सबका खाया, लेकिन उसमें गरम मसाला ज़्यादा है, लेकिन ये बेस्ट है. हम लोग सिर्फ इधर खाने आते हैं वडापाव. पार्ला का बेस्ट वडापाव है ये.
वडापाव आहे चव्हाण वडापाव. हा पार्ल्यात जे शर्मा भेळपुरी एकदम फेमस आहे त्याच्या बरोबर समोरच्या बाजूला हा स्टॉल आहे आणि यांचा वडा एकंदरीत मला साईजला तरी मोठा वाटतोय. असे मोठे वडे नसतात, म्हणजे पावाच्या बाहेर डोकवणारा वडा सहसा नसतो. चटण्या 3 प्रकारच्या आहेत, गोड, तिखट आणि लसूण चटणी. मी याची चव घेऊन सांगतो कसं आहे ते. वडापाव एकदम गरमागरमच मिळणार तुम्हाला, खूप गर्दी असते. बघतो कसा आहे. आतलं सारण आहे ते लालसर रंगाचं आहे. आपण बघितलं असेल तळायच्या आधी मी दाखवलं होतं. थोडा लाल तिखटाचा वापर जास्त केलाय, पण अति झणझणीत नाहीये. चव वेगळी आहे. नेहमी इथे तुम्हाला ताजंच मिळणार, संध्याकाळच्या वेळी चालू होतं हे. नक्कीच वेगळ्या चवीचा मोठ्या साईजचा 20 रुपयाचा वडापाव.
नमस्कार, माझं नाव मनीष पाटकर. मी पार्ल्यातच राहणार आहे. मी जवळजवळ लहानाचा मोठा इथेच झालो आहे. मी लहानपणापासून इथे वडापाव वगैरे खातो आहे. आता मी वडापाव पार्सल घेण्यासाठी आलेलो आहे. इकडची स्वाद उत्कृष्ट आहे.
हा आहे छान चवदार नावाच्या एकच छोटा स्टॉल आहे इथे, तिथे घेतलेला वडापाव. यांच्या वडापाव मला खूप लोकांनी सांगितलं. यांच्या चटण्या आहेत, हिरवी चटणी, लसूण चटणी आणि वडा चपटा असतो, चपटा घरगुती तसा आहे. मी आधी वड्याची टेस्ट घेऊन सांगतो. चांगला आहे आणि असे प्रचंड वडे यांच्याकडे बनवून ठेवत नाहीत, थोडे संपले की परत ते बनवतात. त्यामुळे मला दरवेळी इथे गरम गरम बटाटे वडे मिळतात. या वडापावची टेस्ट कशी सांगतो. वडा चांगला आहे, चांगला आहे नक्कीच. म्हणजे इथे ट्राय करायला हरकत नाही. यांची साबुदाणा खिचडी आणि मिसळ पण खूप चांगली असं म्हणतात. वडा खरोखर चांगला आहे.
पार्लेश्वर वडापाव सम्राट 1978 सालापासून चालू आहे आणि पार्ल्यामध्ये सुरुवातीला एक गाडी होती वडापावची. त्या गाडीमध्ये आम्हाला खूप प्रतिसाद पार्लेकरांनी दिला. त्यानंतर आम्ही काही छोटासा स्टॉल घेतला, त्याच्यामध्ये पण आम्हाला खूप प्रतिसाद चांगला भेटला. जवळजवळ 40 वर्ष हे आम्ही सेवा करतोय लोकांची आणि चांगल्या प्रकारे लोकांनी आम्हाला म्हणजे सम्राटी पदवी पार्लेकरांकडूनच मिळालेली आहे. आणि त्याच्यामध्ये आमच्या ह्या ब्रँचमध्ये वडापाव मिळतात, पट्टी समोसा मिळतो, पंजाबी मिळतो, त्यानंतर बटाटा भजी मिळते, मेथी भजी मिळते, त्यानंतर कोथिंबीर वडी आहे. तर अशा प्रकारे चांगले पदार्थ आम्ही लोकांना सर्व करतो, त्यामुळे लोकांचा चांगला प्रतिसाद मिळतो आम्हाला.
पार्लेश्वर वडापाव सम्राट नावाच्या एका स्टॉलवर मी आलोय. ते शर्मा भेळपूरच्या जवळ जे मान्यवर आहे, मान्यवर त्याच्या बरोबर समोर हा छोटासा स्टॉल आहे. हा इतर दुकानांच्या गर्दीत, स्टॉलच्या गर्दीत लपलेला आहे, पण यांचा वडापाव चांगला आहे असं मी ऐकून आहे. मी कसं सांगतो, हा बरोबर त्यांनी ॲज युज्युअल 3 चटण्या देतात लोक, गोड चटणी, तिखट चटणी आणि लसूण चटणी, मिरची पण दिलेली आहे. तर हा आधी बघूया याचा कसा मसाला आहे.
आधी नुसता वडा खाऊन बघतो. नुसता वडा खायला हरकत नाही, एवढा टेस्टी वडापाव आहे, छान आहे. वडापाव कसं आहे सांगतो, चांगला वडा आहे हो, म्हणजे वडापावच चांगला आहे. नक्की या मान्यवरच्या समोर अवश्य यायला हरकत नाही आहे, खूप चांगला आहे. जे मनीज रेस्टॉरंट, Mani's Cafe मी पार्ल्यात केलं होतं जो एपिसोड, त्या बरोबर समोर हे SS vada pav centre म्हणून आहे. त्यांच्याकडे उलटा वडापाव यांनाच एक प्रकार मिळतो जो मी कधी खाल्लेला नाही आहे, तर तो खायला मी आलेलो आहे. 20 रुपये किंमत आहे. हा वडा घेतलाय मी यांचा, नुसता वडा घेतला, मला चव बघायची, कारण याच्यानंतर मी एक अभिनव प्रकार खाऊन बघणार आहे, उलटा वडापाव. तो काय आहे, तो बनतोय तोपर्यंत मी तुम्हाला याची सांगतो काय आहे. चांगला आहे, फक्त खूपच लहान साईजचा आहे वडा, बरोबर, पण यांची किंमत कमी. इतर ठिकाणी 20 रुपये वडापाव आहे, त्यांच्याकडे फक्त 16 रुपयात वडापाव आहे. त्यामुळे त्यांनी थोडीशी तडजोड केली. लहान आहे वडा, पण वडा चांगला आहे. आणि आता आपण बघूया उलटा वडापाव काय आहे ते. उलटा वडापाव यांनी वडापावचा जो पाव असतो ते त्याचे 2 तुकडे केले, उलटा करून त्याच्या एकाच बाजूला बटाटे वड्याची भाजी, फक्त भाजी थोडीशी लावली, थापली, तो बेसना पिठात बुडवून संपूर्णपणे तळला. वेगळी कल्पना आहे. मी तुम्हाला कसे चव सांगतो. त्याबरोबर चटण्या दिल्यात त्यांनी, गोड, तिखट आणि लसूण चटणी, मिरची पण आहे. पाव ताजा लुसलुशीत असल्यामुळे चांगला लागतोय, पण माझ्या मते वडापाव हाच बेस्ट ऑप्शन आहे, कारण यात वडाची जे क्वांटिटी असते ती नाही, ह्या नुसताच पाव खाल्ल्यासारखं होतं. मसालेदार वेगळा प्रकार म्हणून ट्राय करायला हरकत नाही, पण अगदी रेकमेंड करण्यासारखा नाही आहे. त्यांच्या मसाल्याला चव अप्रतिम आहे. यांचा वडापावही फेमस आहे.
दीनानाथ नाट्यगृहाच्या बाहेरच्या बाजूला या भिंतीपाशी हा एक स्टॉल आहे वडापावचा, त्याकरता मी आलेलो आहे. इथला वडापाव खूप फेमस आहे. या लाईनीवरनं तुम्हाला अंदाज आला असेल. तेव्हा आता मी वडापाव मिळाला की तुम्हाला कसं आहे ते सांगतो. आणि इथे बाबू वडापाव आहे. बाबू वडापाव खूप फेमस आहे. त्याच्या बरोबर समोरच्या बाजूला हा स्टॉल येतो. हा इथे स्टॉल आहे. रात्रीच्या वेळी देखील याची गर्दी तुम्ही बघू शकताय. जवळजवळ 20 ते 25 मिनिटं आले मी या लाईनीत उभा आहे. एवढं करून मला उत्सुकता आहे वडा चांगला निघतोय का ते. एवढी लाईन आहे याचा अर्थ वडा चांगला असायला हरकत नाही आहे. प्रतीक्षेनंतर हा मिळालेला वडापाव आता मी कसं आहे तुम्हाला सांगतो. इथे कंटिन्युअस तळणी चालू आहे. दोन बायका एवढ्या अडचणीत देखील त्या कशा तळतायत, हॅट्स ऑफ. तर हा एकदम मोठा वडा आहे आणि त्याच्यावर त्यांना काय आहे, तो चुरा असतो ना चुरा, तो कीर्ती कॉलेजच्या वडापावला देतात असं मी ऐकलेलं आहे. मी केलेलं नाही अजून तिथे. याला चुरा घालून दिलाय. चव कशी सांगतो, मोठा आहे एकदम वडा. या आत्ता मी जे काय आज पार्लेत केले त्यात सर्वात मोठा वडा हा असेल. लाईनीत उभं राहिलो पण त्यात जास्त दुःख नाही, खूप चांगला वडापाव आहे. एवढी माणसं उभी आहेत अजूनही. आत्ता रात्रीचे 8:30 वाजून गेलेत तरी गर्दी बघा. वडापावला चांगली चव आहे, मिठाचं प्रमाण परफेक्ट आहे, तिखटाचं परफेक्ट आहे, बरोबरच्या चटण्या चांगल्या आहेत. कधी आला आणि बाबू वडापाव इतका फेमस असून त्याच्यासमोर अगदी समोर स्टॉल लावून व्यवसाय एवढ्या मोठ्या प्रमाणात करणं हे क्रेडिटेबल आहे. आणि हे क्वांटिटी वाईज भरपूर दिला आहे. चांगला वडापाव आहे, अवश्य ट्राय करा. आजचा वडापाव स्पेशल हा भाग तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट्स करून अवश्य कळवा. आवडला असेल तर लाईक करा. सर्व वडापाव प्रेमींमध्ये हा जास्तीत जास्त प्रमाणात शेअर करा आणि असे नवनवीन विषयांचे व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या hemantg या चॅनलला मात्र नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.